हा, केली केली.
हे बघ, गळ्यात माझ्या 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 गळ्यातलं घे, माझ्या गळ्यातलं घे, माझ्या गळ्यातलं घे, माझ्या गळ्यातलं.
बस.
गेल्या काही दिवसांमध्ये चोरीच्या किंवा घरे फोडण्याच्या घटना वारंवार घडताना दिसत आहेत. मात्र पुण्यातील म्हाळुंगे परिसरामध्ये एकट्या राहणाऱ्या वयोवृद्ध महिलेची रेकी करून एका तरुणीने लुटण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. संबंधित घटनेतील आरोपी तरुणीने त्या वयोवृद्ध महिलेची रेकी केली, त्यानंतर घरात घुसली, त्यानंतर मारहाण करत जवळ असलेलं सोनं लुटण्याचा प्रयत्न केला. वयोवृद्ध महिलेच्या गळ्यात असलेलं सोन्याचं गंठण हिसकावून घेतलं आणि त्यांना बाथरूममध्ये कोंडण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी त्या वृद्ध महिलेने आरडाओरड केला. त्यानंतर शेजारी मदतीला धावून आले. त्यांनी तरुणीला पकडून ठेवले. शेजाऱ्यांनी तिला पकडल्यानंतर आणि पोलिसांच्या स्वाधीन केलं जाणार या भीतीने तिने वृद्ध महिलेचं हिसकावलेलं गंठण बॅगेतून काढून दिलं. या घटनेचा व्हिडिओही सध्या Social मीडियावर व्हायरल झालाय. बावधन पोलिसांनी या तरुणीला अटक केली आहे. हा धक्कादायक प्रकार एकतीस जानेवारीला घडलाय. ही घटना Social मीडियावर व्हायरल झाली आहे. या व्हिडिओमध्ये संबंधित तरुणी, हल्ला झालेली वृद्ध महिला आणि शेजारील लोक व्हिडिओमध्ये दिसतायत. ती तरुणी पोलिसांच्या भीतीने मी सोनं परत देते पण मला जाऊ द्या म्हणताना दिसतेय. तर वयोवृद्ध महिला ही घटना नेमकी कशी घडली ती सांगतेय. म्हाळुंगे पाडाळे येथे दोन तरुणांच्या तात्काळ मदतीमुळे एका स्थानिक महिलेचा जीव वाचलाय. चोरी करणारी एक वीस वर्षाची तरुणी पोलिसांच्या स्वाधीन केली. ही तरुणी वयोवृद्ध महिलेशी गप्पा मारत मारत लिफ्टमध्ये चौथ्या मजल्यावर गेली. वयोवृद्ध महिला तिच्या लिफ्टमध्ये दार उघडून आत गेली. तोच तिच्या मागोमाग जाऊन त्या तरुणीने वृद्ध महिलेवर जीवघेणा हल्ला केला. तिचा गळा ओढणीने आवळून गळ्यातील सोन्याचे दागिने काढून घेतले. अजून काय आहे सांग अशी धमकी दिली. वयोवृद्ध महिला प्रतिकार करत होती, पण तिला ओढून बाथरूमच्या संडासच्या भांड्यामध्ये तिचे डोके कोंबले, वरून पाणी सोडले. गुदमरून महिला मरणार तेवढ्यात तिने डोके फिरवले. मला मारू नकोस, तुला कानातील आणि इतर सगळं सोनं पैसे देते, मला सोड. वृद्ध महिलेने कानाला कुडक्या काढण्यास हात लावण्याचा प्रयत्न करताना समोर तिच्या फ्लॅटची काचेची खिडकी तिला दिसली आणि शेवटचा प्रयत्न म्हणून तिने डायरेक्ट खिडकीवर मुसंडी मारली आणि मोठ्याने ओरडली, मला वाचवा. समोर एका कुटुंबातील एक महिला गॅलरीत उभी होती. तिने मुलांना हा सगळा प्रकार सांगितला आणि हे सर्वजण काही वेळात तेथे पोहोचले आणि दार तोडून महिलेला वाचवलं. त्यांनी तरुणीला पकडून ठेवले. आता आपली खैर नाही हे ओळखून बॅगेतील गंठण काढून दिलं. या घटनेचा व्हिडिओही व्हायरल झालाय. बावधन पोलिसांनी या तरुणीला अटक केली आहे. हा धक्कादायक प्रकार एकतीस जानेवारीला घडलाय.